हे 5 चौरंगावर आथरण्यासाठी मी एक ग्रीन ब्लाऊज पीस घेतलेला आहे. त्याचबरोबर वेणी, अगरबत्ती ही आपल्याकडं असेल ती, आणि यामध्ये आपल्याला गणपती बाप्पांपुढे ठेवण्यासाठी विड्यावर खारी, खोबरं आणि बदाम, त्याचबरोबर कलशामध्ये आपण सुपारी, पैसा आणि दुर्वा, ही विड्याची पानं, त्याचबरोबर तिकडं फुलं, 5 फळांची 5 पानं, हार, त्याचबरोबर त्या त्या ऋतूमध्ये मिळणारी फळं, आपण केळं आणि ही 5 फळं घेतले. त्याचबरोबर देवीसाठी लागणारी वस्त्र आणि हे अलंकार आहेत. या साईडला आहे आपला नैवेद्य, पंचामृत, नैवेद्याबरोबर असतं ते पाणी, दिवा आणि तिकडं आरतीचं ताट. अशा प्रकारे ओव्हरऑल घे सगळं. अशा प्रकारे सर्व साहित्य आपल्याला पूजेसाठी.